क्रेडाई शेल्टर दो हज़ार चौबीस, महाराष्ट्र का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे Nashik के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
नाशिकमध्ये क्रेडाई Nashik मेट्रोतर्फे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीस या वीस डिसेंबर रोजी सुरू झालेल्या प्रॉपर्टीच्या प्रदर्शनाला नाशिककरांचा उदंड प्रतिसाद मिळाला. क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी याबद्दल अधिक माहिती दिली. या प्रदर्शनाच्या पहिल्या पाच दिवसांमध्ये शंभर बुकिंग झालं. याचबरोबर प्लॉट्स, त्याचबरोबर बांधकामाला लागणाऱ्या अन्य साहित्यांच्या स्टॉलवर पण सकारात्मक प्रतिसाद असल्याचं दिसून येत आहे. प्रदर्शनाच्या निमित्तानं अनेक आकर्षक ऑफरही या ठिकाणी असून मिळालेल्या उत्तम प्रतिसादामुळे नाशिकच्या रिअल इस्टेट उद्योगात सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लाभ नाशिकच्या अनेक उद्योगांना देखील होणार असल्याचं कृणाल पाटील यांनी यावेळेस सांगितलं. पंचवीस डिसेंबरला प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असून सायंकाळी पाच वाजता समारोप होणार आहे. या प्रसंगी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून खासदार राजाभाऊ वाजे, खासदार शोभा बच्छाव, खासदार भास्कर भगरे, आमदार छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सरोज अहिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर आणि राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी हे मान्यवर देखील यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली करके, Nashik.